Smart Ahmednagar News.
15 motorcycle चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यास कोतवाली पोलिसांनी केले जेरबंद. 5,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक 8/8/2024 रोजी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री. प्रताप दराडे यांच्या गुन्हे शोध पथकातील अधिकारी कर्मचारी यांनी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चेन स्नॅचिंग तसेच मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमांची माहिती काढणे कामी पेट्रोलिंग करत असताना माळीवाडा इम्पेरियल चौक या ठिकाणी एक इसम रोडच्या कडेला पार्क केलेल्या वाहनांच्या आसपास विनाकारण संशयितरित्या फिरत असताना मिळून आला असता त्याने त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव गंगाराम बंडू कुऱ्हाडे वय 32 वर्ष राहणार मुपो टाकळी अंबड तालुका पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे अधिक चौकशी करून त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे मोटरसायकली चोरीविषयी चौकशी केली असता त्यांनी सांगितले की, सध्या मी काही एक कामधंदा करत नसल्याने मला दारू पिण्याकरिता व फिरायला पैशाची आवश्यकता असल्याने माळीवाडा परिसरातून काही मोटरसायकली चोरी केलेल्या असून त्या चोरलेल्या मोटरसायकलबाबत चौकशी केली असता त्यांनी सांगितले की, मी अहमदनगर शहरामधून वेगवेगळ्या ठिकाणाहून मोटरसायकल चोरी करून त्या काही दिवस वापरून त्यातले पेट्रोल संपल्यावर त्या वेगवेगळ्या ठिकाणी लपवून ठेवलेल्या असून मी त्यांची विक्रीकरिता ग्राहक शोधत आहे असे असल्याने सदर मोटरसायकली त्याच्याकडून पंचांसमक्ष खालीलप्रमाणे ताब्यात घेण्यात आलेले आहेत. तरी पुढील तपास पोहेकॉ राजेंद्र औटी हे करत आहे. सदर आरोपीकडून वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरी केलेल्या एकूण 15 मोटरसायकल असा एकूण 5,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, मा अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे, मा उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग श्री अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास काळे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील, पोसई महेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार शेंदवाड, गुन्हे शोध पथकाचे पोहेकॉ सूर्यकांत डाके, विक्रम वाघमारे, विशाल दळवी, योगेश भिंगारदिवे, गणेश धोत्रे, रियाज इनामदार, मपोना संगीता बडे, पोना अविनाश वाघचौरे, पोना सलीम शेख, पोको सत्यम शिंदे, अभय कदम, अमोल गाडे, सुजय हिवाळे, अनुप झाडबुके, सचिन लोळगे, अतुल काजळे, सतीश शिंदे, सूरज कदम, तानाजी पवार, दीपक रोहकले, राम हंडाळ, शिवाजी मोरे, पोहेकॉ चालक सतीश भांड तसेच सायबर सेलचे राहुल गुंडू यांनी केली आहे.
Smart Ahmednagar News.